प्रेस कामगार चळवळीतील कामगार नेते सतीश निकम हे I S P India security प्रेसमधून सेवानिवृत्त झालेत. याच पार्श्वभूमीवर इंडिया सेक्युरिटी प्रेसच्या प्रवेशद्वारावर सुरेखा निकम यांनी सतीश निकम यांचं औक्षण केलं. चिरंजीव नयन, करण, आकाश आणि सुनबाई श्वेता निकम, रामभाऊ जगताप यावेळी उपस्थित होते. I S P works committee सदस्य सतीश निकम यांच्या सेवापूर्ती सोहळ्यानिमित्त युनियन ऑफिसमध्ये सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. इंडिया सेक्युरिटी प्रेसच्या माध्यमातून कामगारांचे अनेक प्रश्न मार्गी निकम यांनी लावलेत. त्यामध्ये मेडिक्लेम पॉलिसी असो, सातवा वेतन अथवा कामगारांच्या विविध समस्या असो, यासाठी ते नेहमीच तत्पर असत. त्यांचा सत्कार करताना मजदूर संघाचे कार्याध्यक्ष ज्ञानेश्वरजी जुंद्रे यांनी मनोगत व्यक्त केलं.
अर्थानं संघटनेच्या वतीनं परवा या ठिकाणी सत्कार त्यांचा झाला आहे. सोसायटीच्या वतीने कालच सत्कार त्या ठिकाणी झाला आहे. हा एक आमचा परिवारातल्या कामगार पॅनलच्या ग्रुपच्या वतीनं हा सत्काराचं आयोजन केलेलं आहे. म्हणजे या दोन्ही व्यक्तींचा हा तिसरा सत्कार या ठिकाणी होतोय, कारण हा सर्वांचा सत्कार नसतो. आजही आमच्या कारखान्यामधून वीस एकवीस लोक सेवानिवृत्त झाले, परंतु हे दोनच व्यक्ती का निवडले का त्यांनी ह्या चळवळीमध्ये त्यांनी ज्यांनी योगदान दिलं असतं, पॅनलचं काम केलेलं असतं, ग्रुपबरोबर त्यांचे संबंध या ठिकाणी आतापर्यंत जोडले गेलेले असतात. म्हणून ह्या ग्रुपच्या वतीनं खास करून आज त्यांचा सत्कार या ठिकाणी के आयोजित केलेला आहे. अशा गोड प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेले आत्ताच त्यांनी आपल्याला आतापर्यंत चळवळीमध्ये फार मोठं योगदान दिलेलं आहे. कारण ज्या चळवळीमध्ये काम करत असताना आम्हाला त्या ठिकाणी कुटुंबाकडे जास्त लक्ष देता येत आणि म्हणून सतीशभाऊ निकम असतील, रमेशभाऊ जाधव असतील, यांनी चळवळीमध्ये काम करत असताना आम्हाला कुटुंबाकडे त्यांना लक्ष देता आलं नाही. आणि म्हणून आम्ही नेहमी आमच्या जे घर सांभाळतात म्हणजे या दोन्ही त्यांच्या त्यांच्यावरती जबाबदारी असते.
ते रिटायर होत असताना कामगारांमधील हक्काचा माणूस रिटायर होत आहे अशी भावना मित्रपरिवारानं युनियन ऑफिस येथे झालेल्या सत्कार वेळेस बोलून दाखवल्या. या प्रसंगी ज्ञानेश्वर जुंद्रे, कार्तिक डांगे, रामभाऊ जगताप, अण्णा सोनवणे, श्रीपाद काजळे, मनोज सोनवणे, मनीष कोकाटे, प्रवीण बनसोडे आदी कामगार नेते उपस्थित होते. त्यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यानंतर जिमखाना येथे निकम परिवाराच्या वतीनं सेवापूर्ती समारंभाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी सतीश निकम, सुरेखाताई निकम यांचे मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी I S P general अधिकारी राजेश बन्सल, अशोक शर्मा, भाजपचे नेते गिरीश पालवे, आंतरराष्ट्रीय दर्जाचे कामगार नेते आणि मजदूर संघाचे जनरल सेक्रेटरी जगदीश गोडसे, माजी जनरल सेक्रेटरी राजाभाऊ जगताप, शिवाजी गांगुर्डे, सुरेश निकम, सुजाता जोशी, माधुरी पालवे, नरेंद्र जाधव, आहेर sir, Sameer Chavan, Sunil Gite, P D Nikam, Vijay Bhalerao, Rajesh Lahange, Ramesh Jachak, Rajesh Bhalerao, Sharad More, Ulhas Bhalerao, Kamble, Bharat Pujari, Bala Gangurde, बापू जाधव उपस्थित होते. सतीश निकम यांनी असेच सामाजिक कार्य भाजपाच्या माध्यमातून करून नगरसेवकाची भूमिका घ्यावी अशी अपेक्षा गिरीश पालवे यांनी आपल्या भाषणातून बोलून दाखवली.
पण त्याच्यापेक्षा सतीश भाऊकडे आणि माझ्याकडे अजून वेगळे प्रश्न येतात की अत्यंत काही कौटुंबिक प्रश्न की जे पोलीस स्टेशनला जाऊनही सुटू शकत नाही. आणि मग अशा प्रश्नांमध्ये सतीश भाऊ ज्यावेळेस असे काही कामं घेऊन यायचा तर त्यावेळेस आम्ही त्याच्यातही मार्ग काढायचं काम केलं. अत्यंत या ठिकाणी उपस्थित काही परिवार आहे की जे कौटुंबिक याच्यातनं एक वेगळ्या स्तरावर जायचा प्रयत्न चाललेला होता, परंतु आम्ही त्याच्यात मार्ग काढला आणि ते अत्यंत स्थिर स्थावर असे कुटुंब झालेले आहे. खूप वेगळा क्षण आहे तो, आज या व्यासपीठावर सांगू शकत नाही. असे अनेक कामं आहेत की व्यवस्थापनाच्या स्तरावर व्यवस्थापनात जो नवीन अधिकारी आला आणि ज्याला सतीश निकम माहीत नसेल, पण एक काम घेऊन गेला आणि ज्या अधिकाऱ्यांनी नाकारलं तर त्याला मग ज्या वेळेस आम्ही आमच्या कामाची पद्धत समजून सांगायचो त्यावेळेस ते सांगायचे, रामभाऊजी यार सतीश जी को मत भेजते जाओ, एक फोन करो अब काम हो जाएगा. हे अशा पद्धतीने सतीश भाऊचा एक वचक त्या प्रशासनावर निर्माण झालेला असायचा. आणि मग तो कशातून निर्माण होतो तर सातत्याने ते कामकाज शिकून घेतलं, कामकाजाचा पाठपुरावा आणि काम करण्यासाठी असलेली आत्मीयता, याच्यातनं खऱ्या अर्थानं सामाजिक चळवळीतला कार्यकर्त्याची जडणघडण होत असते. आणि या कामकाजात सतीश भाऊचा प्रवास जो चालू झालेला तो बाहेरच्या राजकारणामध्ये प्रेसला लागायच्या अगोदरच चालू झालेला. त्यावेळेसच्या काँग्रेसच्या कार्यक्रमामधून त्यावेळेसचे तत्कालीन खासदार मुरलीधरजी माने आणि शिवाजीराव गांगुर्डे आत्ताच गेले, हे सातत्यानं सक्रिय असे सतीश भाऊच्या प्रत्येक सुखदुःखामध्ये सामील झालेले आणि सतीश भाऊ सुद्धा त्यांच्याही प्रत्येक कामामध्ये आवर्जून घर कुटुंब विसरून सतीश भाऊंनी त्यांना सुद्धा तेवढाच वेळ दिला.
प्रेसमध्ये बऱ्याच म्हणजे प्रत्येकांना माहिती आहे का गौतम थोरात हे माझे एकदम जवळचे, एकदम घरातले माणसं, घरातले मित्र, कुठल्याही जीवनाच्या घडामोडी करताना एकत्रित करणारे. आज त्यांची एकदम प्रामाणिकपणाने मला इतकी आठवण येते की हे ज्यावेळेस मला माझं मनोगत सांगायचे पण प्रसंग येतोय त्यावेळेस ते नाव घेणं मला तितकंच गरजेचं वाटतंय. याचं कारण असं की राजकारण आज मला जे माझ्या प्रेमांच्या लोकांकडनं जे आता आज मी ऐकलं का मी काय काम केलं, तर ते काम फक्त मी करत एक वाहवेने करत गेलो. एक पाच मिनिटात तुम्हाला मी काही गोष्टी सांगतो की ज्या ह्या गोष्टीत मी पडलो कसा.
कामकाज करणं हे आमच्याकडे दोन पॅनल स्ट्रॉंग, एक कामगार पॅनल, एक आपला पॅनल. दोन्हींच्या ह्याच्यात अचानक काही आमचे मित्र आले आणि त्या मित्रांनी का नाही या दोघांनी आपण कंटाळलोय कंटाळलोय परिस्थितीत असं झालं आणि एक जागृती पॅनल काढला. जागृती पॅनल काढला, जागृती पॅनलचं कामकाज सुरू झालं. जगदीश गोडसे हे राजकारणातून एकदम बाहेर होते. आम्ही त्यांच्या घरी विनंती केली, जगदीश आपल्याला हे करायला पाहिजे, हे मग कदाचित ते असते तर आता फार बरं झालं असतं की आम्ही सुरुवात करायचा प्रयत्न. जगदीश भाऊंना उभं केलं, जगदीश भाऊंबरोबर आम्ही उभं राहिलो, आम्ही प्रयत्न केले, त्यात आम्हाला पहिल्यांदा यश आलं नाही, दुसऱ्या टायमाला यश आलं नाही. परंतु त्याचा परिणाम असा झाला की जो कामगार पॅनल आज सगळ्यात मोठा स्ट्रॉंग पॅनल आहे त्याला मायनस व्हायची पाळी आली. रामभाऊंचा पॅनल एकदम नॉन नॉन स्टॉप बॅटिंग करायचे. आता परिस्थिती आमचे वरिष्ठ जे गुरुवारी आम्हाला शिकवलेले पी डी दादा गांगुर्डे यांनी पेपरमध्ये स्टेटमेंट दिलं आणि वैयक्तिक पी जी निकमच्या मार्फत मला निरोप दिले का जोपर्यंत तुम्हाला सबुद्धी सुचत नाही तोपर्यंत कामगार पॅनलला दिवस चांगले येणार.
सतीश भाऊ निकमच्या बाबतीत अनेक वक्त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. आम्ही सुद्धा गेल्या वीस वर्षापासनं त्यांच्याबरोबर त्या ठिकाणी काम करतोय. काम करत असताना जे काही अनुभव आले ते दहा पंधरा मिनिटात सांगणं शक्य नाही, पण एका वाक्यात जर सांगायचे जर झाले तर त्या ठिकाणी त्यांचा स्वभाव असा आहे की एखादं काम हाती घेतलं किंबहुना एखादं काम आवडलं नाही तर त्याला पटकन ते रिॲक्ट होतात आणि रिॲक्ट झाल्यानंतर असलेलं काम कसं मार्गी लागेल या गोष्टीचा सातत्यानं ते प्रयत्न करतात. आम्ही अनेक दिवस बरोबरही काम केलं, वैचारिक त्या ठिकाणी मतभेद असल्या कारणाने एक दुसऱ्यांच्या समोरही काम केलं, पण हे सर्व करत असताना त्यांच्यामधील स्वभावाचा एक गुण म्हणजे का त्या ठिकाणी कोणी जर त्यांच्याकडे जर गेलं आणि कुठलंही काम जर त्यांना सांगितलं तर ते काम करून देण्याकरता निश्चितच ते मनापासून त्या ठिकाणी प्रयत्न करायचे. वेळ प्रसंगी अधिकाऱ्यांशी चर्चा करायची असेल किंवा आमच्याही मदतीची गरज लागली तर ते कधी मागं पुढं बघत नव्हते. सांगण्यामागचा हेतू एकच आहे की समोरचा आलेला गरजू व्यक्ती याचं काम झालं पाहिजे हा उद्दिष्ट त्यांचा त्या ठिकाणी असायचा. आणि अशा स्वभावाचं हे व्यक्तिमत्व प्रेसमध्ये तर अनेक वर्ष त्यांनी प्रतिनिधित्व केलं. काम करत असताना आमचे मार्गदर्शक रामभाऊ जगताप यांच्या व यांच्या खांद्याला खांदा देऊन अनेक गोष्टींमध्ये त्यांचा सहभाग त्या ठिकाणी होता.
जमलेले असते ते कुठूनही. मी म्हटले ना आपल्या इकडे जायचं आहे, ते कधीच नाही म्हणत नाही, जायचं आपल्याला. बघा रात्री अकरा वाजले तरी चालेल पण जायचंच. तर त्यांनी करोना काळात खरोखर खूप मदत करायची. मला कधी कधी खूप राग यायचा, कारण कसं येतो स्त्री आहे की मी की तुम्ही एवढं जाता, तुम्हाला भीती नाही वाटत का? म्हणे नाही, मला भीती वाटत नाही. ठीक आहे म्हटलं, मी पण तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही काम करा, मी तुमच्या पाठीशी आहे. असंच त्यांनी आता रिटायर ते सुद्धा झालेले आहे. मला सुद्धा खरोखर वाटत नाही रिटायर असं. मला खूप हसायला येत होतं. सगळ्या बायकांच्या जे रिटायर झाले ना आज, त्यांच्या डोळ्यात पाणी होतं, पण मला हसायला येत होतं. म्हटलं नाही, मला माहिती आहे तुमच्याकडे खूप काम करणार आणि जास्त करणार, तुमच्या मी पाठीशी आहे. मी नाही म्हटलं ऐकणार नाही, पण तुमच्या नक्कीच पाठीशी आहे.
निकम जी अपने I S P का सेवा काल पूरा करके आज सेवानिवृत्त हो रहे हैं, लेकिन वो हम सबके जीवन से मैं कहना चाहूँगा और ज़्यादा जुड़ गए हैं, क्योंकि उन्होंने जिस तरीके से सामाजिक और राज्यिक राज्यिक क्षेत्र में सभी के लिए काम किया है। I S P का कोई भी कर्मचारी हो, सी एन पी का कोई भी कर्मचारी हो, अगर उसको किसी भी तरह का काम है जो उसके कार्यक्षेत्र से बाहर है, तो वो हमेशा चिंता मुक्त रहता है कि सतीश निकम जी हैं, उनके पास जाने से मेरा वो काम पूरा हो जाएगा। और इसीलिए मैं कहना चाहूँगा कि आज वो I S P की कि I S P की सेवा से वो निवृत्त हुए हैं, लेकिन हम सबके जीवन से और ज़्यादा जुड़ जाएंगे और आगे भी जिस एनर्जी और जिस ऊर्जा के साथ वो काम कर रहे हैं, उससे भी ज़्यादा ऊर्जा के साथ काम करेंगे। तो मैं उनकी सेकंड पारी के लिए, उनकी जो सेकंड इनिंग्स वो अपनी आज कल से शुरू करने जा रहे हैं, उनके लिए मैं I S P परिवार की तरफ से उनको बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ, बहुत बहुत बधाई देता हूँ।
यावेळी त्यांचे नातेवाईक मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून त्यांना शुभेच्छा दिल्या. नगरसेवक संभाजी मोरुजकर, शांताराम घंटे, महेंद्र अहिरे, संतोष गाडेकर, विजय पगारे आदी मित्रपरिवार यावेळी उपस्थित होता. प्रतिनिधी प्रशांत जेजुरकर, Disha News, Nashik road.